जय शिवराय मित्रांनो, मी संजय भोसले आज तुम्हाला दाखवणार आहे सोलापूरला जाणारी पाईपलाईन. ह्या पाईपलाईन आपल्या मित्रांनो उजनीपासून ते सोलापूरपर्यंत आलेली आहे. एकशे दहा किलोमीटरचा प्रवास पार करत करत ही सोलापूरच्या जवळजवळ आले आहे. म्हणजे आपलं कोंडी गाव आहे, आपल्या कोंडी गावात देखील हा पाईपलाईन आलेली आहे. तर हा आमचा महेश अ, मित्र आहे, आपला जिगरी दोस्त आहे. तो पाव विकण्याचा धंदा करतो. आज खूप पाव विकले त्याने आणि पाईपलाईन कशी चालू आहे काय बघण्यासाठी आपल्याला विचारपूस करण्यासाठी आलेला आहे. मित्रांनो, खूप छान अशी पाईपलाईन चालू आहे. सोलापूरला लवकरात लवकर पाणी मिळणार आहे. सोलापूरची दुरावस्था ही लांब होणार आहे मित्रांनो. आनंदाचे दिवस येणार आहेत मित्रांनो. तर ही पाईपलाईन मित्रांनो, ही पाण्याचा प्रश्न लवकरात लवकर सुटणार आहे मित्रांनो. एक दिवसाआड पाणी येत होती तर रोज पाणी येणं येईल अशी आशा आहे मित्रांनो. लवकरात लवकर तसंच व्हायला पाहिजे. तर इथं आमचे सलीम हत्तुरे म्हणून आमचे वायरमॅन मित्रसुद्धा आहेत. जेव्हा केव्हा आमच्या लाईटीचा प्रॉब्लेम येईल तेव्हा हे आमचे सलील मित्र आमच्या मदतीला धावून येतात मित्रांनो. त्याचा देखील व्हिडिओ मी थोडक्यात घेतलेला आहे. तो देखील आश्चर्याने पाईपलाईनचा खड्डा बघत आहे. हे आमचं किराणा दुकान आहे. किराणा दुकानच्या समोरच मित्रांनो दहा फुटाचा खड्डा ह्या पाईपलाईनसाठी पुरण्यासाठी खांदलेला आहे मित्रांनो. तर दोन तीन दिवसापासून आमचा धंदा देखील अ, सध्या बंद आहे मित्रांनो. अ, मित्रांनो, एक मनात शंका आहे की ही पाणी जी येणार आहे आपल्या सोलापूरला, हे सोलापूरला पाणी मिळणार आहे ती प्रत्येक सामान्य माणसाच्या घरात जातं की एका कोण्या नेत्याच्या अ, घरात जातं किंवा कारखान्यात जातं, ही देखील खूप मोठी शंका आहे. हे आमचे वायरमॅन लोंढे साहेब आहेत. लोंढे साहेब ते चोवीस तास आमच्या मदतीला असतात हे. आणि हा बघा, हा मित्र आहे, त्याचं काम आहे की ही पाईपलाईन जोड करणे, ह्या पाईपलाईनला वेल्डिंग मारून म्हणजे <clears throat> सुरळीत पाईपलाईन सुरळीत करून देणे हे मित्राचं काम आहे. तर तो आश्चर्याने तिथे देखील बघत होता मित्रांनो. तर ही पाईपलाईन आपल्या दुकानच्या समोर आज आलेली आहे मित्रांनो. दुकानला थोडा आपला रस्ता होता, आपला धंद्यावर परिणाम झाला, परंतु काही हरकत नाही. सोलापूरचे दिवस चांगले येणार आहेत म्हणल्यावर आपल्याला थोडं सहन करावंच लागणार आहे. आज मात्र माझा धंदा पूर्ण असा डुबणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण दिवस सोलापूरचे पलटणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.